तर दुसरीकडे मुंबईला आज यलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचीच अपडेट आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून आपण घेणार आहोत. दादर चौपाटीवर काय परिस्थिती आहे पाहूया.
विश्रांती घेत पडत असलेल्या पावसाचा मुंबईला आज यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. याशिवाय पालघर असेल, ठाणे असेल आणि नाशिक घाटमाथा असेल, याशिवाय कोल्हापूरचा घाटमाथा असेल, या ठिकाणी देखील येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा आहे तो हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. तसंच रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा आहे, या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे तो हवामान विभागाने दिलेला आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. मागील काही दिवसांपासून मुंबईमध्ये विश्रांती घेत पाऊस पडत आहे. याशिवाय मागील 5 दिवस समुद्रात देखील मोठी भरती होती आणि याशिवाय मोठ्या लाटा आहेत त्या उसळत होत्या. त्यानंतर आज मुंबईला आहे तो येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईतील काही भागांमध्ये आहे तो जोरदार पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना आज रविवार आहे, त्यामुळे मुंबईकर बाहेर पडू शकतात. त्या अनुषंगाने काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.